नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या क्लासमधील इंग्रजीच्या पुस्तकातील लेसन 1.3 बघत आहोत, Little Girls Wiser Than Old People, म्हणजेच मोठ्या माणसांपेक्षा लहान मुली अधिक समंजस. विद्यार्थ्यांनो, या नावातच एक गूढ लपलेलं आहे, म्हणजेच नक्कीच इथं लहान मुलींनी केलेलं कृत्य जे आहे ते मोठ्यांपेक्षा बेटर आहे असं या नावातूनच आपल्याला ओळखायला येतं. बघूया त्या लेसनमध्ये काय आहे ते आणि कशा पद्धतीने मोठ्या माणसांपेक्षा सुद्धा लहान मुलं समंजस असतात हे लेखक आपल्याला पटवून देत आहेत ते. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बघा, It was an early Easter. In the yards lay snow and rills run down the village. म्हणजेच यावर्षी ईस्टरचा सण जरा लवकरच आला होता. अंगणात बर्फ पडलेला होतं. A large puddle had run down from a manure pile into a lane between two farms, and at this puddle two girls, one older than the other, had met. Both of them had been dressed by their mothers in new clothes. म्हणजेच बघा काय केलेलं आहे, तर ईस्टरचा सण होता, अंगणात बर्फ पडलेला होता आणि पाण्याचे ओढे वाहत होते, म्हणजे पावसाळ्याचंच वातावरण आहे. आणि शेणखताच्या ढिगाऱ्यातून एक मोठं डबकं दोन शेतामधल्या जाणाऱ्या बोळातून वाहत जात होतं. त्या डबक्यापाशी दोन मुली एकमेकींना भेटल्यात. एक कशी होती, जरा मोठी होती आणि दुसरी कशी होती, छोटी असल्यामुळं लहान मोठ्या होत्या त्या मुली आणि दोघींना पण त्यांच्या आयांनी नवीन कपडे घातलेले होते. बघा, The little girls had a blue dress. लहान मुलीचा ड्रेस कसा होता, निळा होता. And the older a yellow one with a design. आणि मोठ्या मुलीचा पिवळ्या रंगाचा ड्रेस होता आणि त्याच्यावर सुंदर अशी मोठी नक्षी होती. Both had their heads wrapped in red kerchiefs. आणि त्यांनी त्यांच्या डोक्यावर लाल रुमाल बांधलेले होते. After prayers in the church, the two girls went to the puddle where they showed their new garments to each other and began to play. They wanted to splash in the water. The little girl started to go into the puddle with her shoes on, but the older girl said her. बघा, चर्चमधील प्रार्थना संपल्यानंतर त्या दोन मुली डबक्याजवळ आल्या होत्या आणि एकमेकींना आपले नवीन घातलेले ड्रेस जे आहेत ते दाखवत होत्या आणि त्या खेळू लागल्या. त्यांना त्या पाण्यात जायचं होतं.
आणि पाणी उडवायचं होतं. छोटी मुलगी पायातील बुटासकट डबक्यात शिरू लागली. तेव्हा मोठी मुलगी तिला काय म्हणते बघा. Don't go, Malasha, your mother will scold you. I will take off my shoes and you do the same. ती काय म्हणते, मलाशा तशीच आतमध्ये जाऊ नकोस. म्हणजे दुसऱ्या मुलीचं नाव काय होतं? मलाशा. नाहीतर तुझी आई तुला रागवेल. मी माझे बूट काढलेत आणि तू सुद्धा आता तसंच कर. The girls took off their shoes, raised their skirts and walked through the puddle toward each other. Malasha stepped in up to her ankles and said. बघा आता तिने काय केलंय, त्या मुलींनी आपले बूट काढले, झगे म्हणजे स्कर्ट जो आहे स्कर्ट तो वर उचलला आणि त्या डबक्यातून एकमेकींच्या दिशेने चालू लागला. मलाशाचे पाय घोट्यापर्यंत आता आत बुडालेले होते. ती म्हणाली, काय म्हणते बघा, It is deep, Akulka, I am afraid. ती काय म्हणते, अकुलका हे डबकं खोल आहे, मला भीती वाटतंय. म्हणजे याच्यामध्ये एका मुलीचं नाव आपल्याला मलाशा आणि दुसऱ्या मुलीचं नाव अकुलका आहे हे माहिती झालेलं आहे. Never mind, हरकत नाही. She replied, तिनं प्रतिउत्तर दिलं, ती उत्तरली काय, हरकत नाही. It will not be any deeper, come straight toward me. ती काय म्हणते, हरकत नाही, यापेक्षा ते अधिक खोल नसणार आहे, तू थेट माझ्यापर्यंत चालत ये. They come closer to each other. Akulka said, Malasha, look out and do not splash it up, but walk softly. ती काय म्हणते, यापेक्षा अधिक खोल नसेल, माझ्यापर्यंत ये. दोघी एकमेकींच्या जवळ आल्या. मलाशा लक्षात ठेव आणि चिखल उडवू नकोस, तर जरा जपून चाल, असं ती बोलत आहे. She had a barely said the when Malasha pumped her foot into her water and bespattered Akulka's new dress, and not only her dress but also her nose and eyes. तिचं बोलणं पूर्ण व्हायच्या आतच मलाशाने धपकन पाण्यात पाय बुडवला आणि अकुलकाच्या नव्या झग्यावरच नाही तर तिच्या नाकावर आणि डोळ्यावर सुद्धा शिंतोडे चिखलाचे उडवलेले आहेत. नंतर बघा, When Akulka saw the spots on her dress, she grew angry at Malasha and scolded her and run after her. नंतर ती आता घाबरून गेलेली आहे, कारण आपल्या झग्यावरचे चिखलाचे डाग पाहून अकुलकाला मलाशाचा आता राग आला होता आणि तिच्यावरती ओरडली आणि तिला मारण्यासाठी तिच्या मागे धावली. आता हे बघून मलाशासुद्धा घाबरलेली आहे. Malasha was frightened and seeing what trouble she had a caused, jumped out of the puddle and run home. तिनं आता खूप घाबरून काय केलेलं आहे, ती मारण्यासाठी आपल्याकडे धावते हे तिला बघितलेलं आहे तिने आणि डबक्यातून तिनं पटकन बाहेर उडी मारली आणि तिनं घर जवळ केलेलं आहे, म्हणजे ती आता घरी पळालेली आहे. Akulka's mother passed by. She saw her daughter's dress bested Bespattered and soiled. आता तिथूनच जात असताना अकुलकाच्या आईने आपल्या मुलीच्या चिखलाचे शिंतोडे उडाल्याचे आणि आपल्या मुलीचा ड्रेस खराब झाल्याचं बघितलेलं आहे. Malasha wears a coward one, did you get yourself so dirty? आणि अगं नतदृष्ट, किती घाण मुलगी आहेस तू, असं ओरडायला तिनं सुरुवात केलेली आहे. Malasha has a purposely a slapped into me. आता काय म्हणते, मलाशाने मुद्दामून माझ्या अंगावर शिंतोडे उडवलेले आहेत. Akulka's mother grasped Malasha has gave her a knock on the nape of her neck. Malasha began to howl and her mother ran out of the house. बघा आता अकुलकाच्या आईने मलाशाला घट्ट पकडलं आणि तिच्या मानेवर फटका मारला. मलाशा किंचाळू लागली आणि तिची आईसुद्धा घरातून आता बाहेर धावत आलेली आहे. म्हणजे या मुलीच्या भांडणामध्ये आता दोन बायका जोरजोरात भांडायला लागतात. Why do you strike my daughter? She began to scold her neighbour. काय म्हणते, तुम्ही माझ्या मुलीला का मारताय? ती शेजारीची जी आहे बाई ती जोरजोरात ओरडायला लागली. One word brought back another and the women began to quarrel, the men to run out and a big crowd gathered in the street. All were crying and nobody could hear his neighbor. असं बोलत असतानाच शब्दाने शब्द वाढत गेला आणि त्या बायका जोरजोरात भांडू लागल्या. त्यांचं भांडण ऐकून शेजारचे पुरुषही धावत घराबाहेर आले आणि रस्त्यावर भली मोठी गर्दी जमली. सगळेजणच आरडाओरडा करू लागले. कोणीच कोणाचं काहीच ऐकत नव्हतं. All were crying and nobody could hear his neighbour. एकमेकांचं कोणच काहीच ऐकत नव्हतं. They scolded and cursed each other. One man gave another man a push and a fight had begun when Akulka's grandmother came out. या सगळ्या लोकांच्या गर्दीमध्ये एकमेकांना ओरडू लागले, शिव्याशाप देऊ लागले, काहीही वाईट एकमेकांना ते बोलू लागले. असं बोलत असताना एका माणसाने दुसऱ्या माणसाला धक्का दिला आणि भांडण सुरू झालं. तेवढ्यातच अकुलकाची आजी जी आहे ती बाहेर आली. ती काय म्हणते बघा. She stepped in the midst of the peasants and began to talk to them. ती काय म्हणते, सर्व शेतकऱ्यांना मधोमध जाऊन ती सगळ्यांना सांगतेय की बोलू नका, एकमेकांशी भांडू नका. म्हणजे ते खूप सांगण्याचा प्रयत्न करते. What are you doing? काय करताय तुम्ही? What are you doing, dear ones? अरे माझ्या प्रिय लाडक्यांनो, तुम्ही हे काय करत आहात असं ती बोलत आहे.
Consider the holiday this a time for a rejoicing and see what sin you are a doing. They paid no attention to the old woman and almost knocked her off her feet. She would never have stopped them if it had not been for Akulka and Malasha. ही बाई एवढं सांगत होती तरी त्या वृद्ध स्त्रीकडे कोणीच लक्ष दिलं नाही. त्या सांगतायत की सुट्टीचा दिवस आहे, आपण तुम्ही भांडणं नका करू असं बोलत होता त्या, पण तरीही त्या म्हाताऱ्या किंवा त्या वृद्ध स्त्रीकडे कोणी अजिबात लक्ष देत नव्हतं. They paid no any attention to old woman and almost knocked. बघा, म्हणजे त्यांच्या बोलण्याकडं अजिबात लक्ष नव्हतं. तर मलाशाची बाब नसती तर तिनं बघा वृद्ध स्त्रीकडे बिलकुल लक्ष दिलं नाही आणि धक्का मारून तिला खाली पाडलं. अकुलका आणि मलाशा यांची बाब नसती तर तिनं कदाचित थांबवलं पण नसतं या दोघींना, कारण लहान मुलांच्या भांडणावरून या दोन मोठ्या बायका भांडत होत्या म्हणून ती वृद्ध स्त्री त्यांना थांबवण्यासाठी गेली होती, परंतु यांचं बिलकुलच ऐकून घेण्याची मानसिकता नव्हती. While the women exchanged words, Akulka whipped off her dress and went back to the puddle in the lane. She picked up a pebble and began to scratch the ground so as to let the water off into the street. While she was scratching, Malasha came up and began to help her. She picked up a chip and widened the rill. आता इकडं यांची भांडणं बाचाबाची सुरू होती तोपर्यंत अकुलकाने तिचा झगा जो आहे तो पुसून काढला होता आणि परत ते डबक्याकडे गेलेली होती. तिने एक वाटोळा दगड उचलला आणि जमिनीवर खरवडायला सुरुवात केली, जेणेकरून की म्हणजे पाणी रस्त्यावरून जाऊ लागेल आणि तिची जी जमीन आहे ते जमीन चालू असताना मलाशा तिथं आली आणि मदत करू लागली. म्हणजे दोन मुली एकमेकींच्या परत जवळ आलेल्या आहेत. तिने पण एक दुसरा चपटा दगड उचलला आणि तिने सुद्धा ते पाणी जाण्यासाठी तो जमीन जे आहे ते खरवडायला चालू केली होती. The patients had begun to fight just the water went down the rill toward the place where the old woman was trying to spare the men. The girls ran, one from the one side of the rill, the other from the other side. शेतकऱ्याचं भांडण चालू असतानाच पाणी ओढ्यातून वाहत होतं. ती वृद्ध स्त्री माणसांना पांगवण्याचा प्रयत्न करत होती. तिथंपर्यंत पोहोचलं, दोन्ही मुली एक जण ओढ्याच्या एका बाजूला तर दुसरी दुसऱ्या बाजूला अशा पळत सुटल्या आणि बघा परत एका एका बाजूला एक आणि दुसऱ्या बाजूला दुसरी असा त्या दोघी पळत होत्या. "Look out, Malasha, look out," shouted Akulka. आणि तेवढ्यातच मलाशा म्हणजे हे बघ मलाशा, हे बघ असं जोरात अकुलका आता ओरडत आहे. बघा आता ते जोरात ओरडून काय काय म्हणते. Malasha wanted to say something herself but could not speak for laughter. The girls were running and laughing at a chip which was bounding up and down the rill.
They ran straight into the courtyard. The patient the old woman saw them and sighed the patience. मलाशालाही काहीतरी सांगायचं होतं, पण हसता हसता तिच्या तोंडून शब्दच फुटत नव्हता. म्हणजे त्या दोघी भांडल्या होत्या ह्या त्या दोघी चक्क विसरून गेल्या होत्या आणि त्या दोघी आता एवढं हसायला लागल्या होत्या की पाण्यातून म्हणजे ओढ्यातलं पाणी जे आहे ते वर कावी हेलकावे घेत तरंगणाऱ्या चपट्या तुकड्याकडे पाहत त्या मुली धावत होत्या आणि हसत पण होत्या. पळत पळत थेट त्या शेतकऱ्यांच्या घोळक्यात शिरल्या आणि त्या वृद्ध स्त्रीने त्यांना पाहिलं. ती शेतकऱ्यांना म्हणाली सुद्धा की देवासाठी तरी स्वतःची लाज बाळगा. ज्या मुलींसाठी तुम्ही भांडणं करताय ती मुलगी म्हणजे त्या मुली व्यवस्थित खेळत आहेत आणि तुम्ही काय करताय असं, म्हणजे त्या किती जास्त समंजस आहे असं त्या सांगण्याचा प्रयत्न ती वृद्धा करते. Shame on your before God men, you have a straight frighten account of these two girls and they have long ago forgotten the dear children have been playing nicely together. They are wiser than you. तुमच्यापेक्षा त्या कशा आहेत, जास्त समंजस आहेत असं त्या वृद्ध स्त्रीने त्या लोकांना सांगितलेलं आहे. Then the men looked at the girls and they left ashamed. Then they laughed at themselves and scattered to their farms. आणि त्या लोकांनी त्या मुलींकडे पाहिलं आणि त्यांना स्वतःचीच आता लाज वाटत होती. मग ते स्वतःच्याच वागण्याला हसायला लागले आणि आपापल्या शेताकडे पांगून गेले. काउंट लिओनी टॉलस्टॉय या लेखकांनी आपल्याला हा लेसन जो आहे तो अगदी व्यवस्थितपणाने कशा पद्धतीने लहान मुलं मोठ्या माणसापेक्षा समंजस आणि शहाणी असतात हे इथं दाखवलेलं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच.